सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मेथी शिवारात जे अवैध खदान उत्खनन केले जात आहे ते अत्यंत बेकायदेशीर आहे. त्या संदर्भात शेतकरी मागील 7 महिन्यांपासून खदान बंद करण्यासाठी महसूल प्रशासनाकडे फेऱ्या मारत आहे, तरी प्रशासन दरबारी न्याय मिळत नाही. मेथी शिवारात ज्या ठिकाणी सुरू असलेली उत्खनन परवानगी देखील बनावट असल्याचा संशय शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मेथी येथे शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. ग्रामसभेचा कुठलाही ठराव नसताना खदान क्रेशरला ग्रामसभेने एकमुखी विरोध करून NOC दिली नसताना देखील हुकुमशाही पद्धतीने खदान क्रेशरचे काम सुरू असून प्रशासनाने याकडे सर्रासपणे दुर्लक्ष केले असून बोर ब्लास्टिंग व खोदकाम हे नियमबाह्य असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं असून शेतकरीची तीव्र नाराजी महसूल प्रशासन विरोधात असून प्रशासनाने झोपेचे सोंग घेतले असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी यावेळी केलाय. येणाऱ्या काळात जर संबंधित खोदकाम करणाऱ्या विरोधात कारवाई केली नाही तर आमरण उपोषण केले जाईल असा गंभीर इशारा येथील शेतकऱ्यांनी यावेळी दिलाय. Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
मी मेथीचा शेतकरी विजय लालागीर गोसावी. आम्ही जवळपास 4 महिन्यापासून ही खदान रद्द करण्यासाठी वारंवार पत्रव्यवहाराद्वारे शासनाला आम्ही निवेदन देत आहे, तरी आमची कुठलीही दखल थोडीशी सुद्धा घेतली जात नाही. तरी आम्हाला दडपशाही करून वरून ते आम्हाला प्रशासनाचा दबाव आणून आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न वारंवार करत आहे. तरी ही खदान रद्दच झाली पाहिजे. आमचा उदरनिर्वाहाचा जर विचार केला तर आमची शेतीच आहे, या शेतीवर आम्ही पाणीवरच अवलंबून आहेत आणि ही खदान ही बंदच झाली पाहिजे, हाच आमचा एकमेव निर्णय आहे.
खेडा जिल्हा धुळे, मेथी या गावात गट नंबर 522 या क्षेत्रात गौण खदान करत आहेत. SRC company गौण खदान करत आहे. तरी गावाच्या ग्रामपंचायतकडून 4 ग्रामसभात ना हरकत ठराव दिला आहे. तरी SRC कंपनीवाले किंवा प्रशासन पब्लिकचा जो म्हणजे लोकशाहीचा जो हक्क आहे तो हक्क हिनवण्याचा प्रकार करत आहेत. एकीकडे ग्रामसभाचा ठरावसुद्धा देखील नाही त्यांच्याकडे. आम्ही तहसीलदार साहेबांकडे अनेकदा चौकशी करून किंवा मागणी केली तरी ते म्हणतात पळवापळवीचे उत्तरं देतात, तालुक्याला जा. तालुक्याला गेल्यावर ते म्हणतात प्रांताकडे जा. प्रांतांना देखील आम्ही विनवणी केली. सर्वीकडे आम्ही फिरून थकलोय, म्हणून आम्ही आता उपोषणाला बसलोय.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
ही गौण खदान आणून ठेवलेली. इथं कुठल्याही प्रकारचे ग्रामसभा ठराव नाही, चार चार ग्रामसभा घेतलेली आहे, सर्व गावकऱ्यांनी विरोध केलेला आहे. तरीही प्रशासन मुजोर याच्याने दादागिरी करून कुठल्याही प्रकारे <clears throat> कागदोपत्री काही नाही त्याच्या मागं, अशा प्रकारे ते डायरेक्ट मुजोरशाहीने इथं खदानचा प्रस्ताव आणलेला आहे.
मेथी येथील शेतकरी आपल्या या मेथी शिवारामध्ये 522 गट नंबरमध्ये मुरुम वाहतुकीसाठी शेतकऱ्याने ते जमीन विकली होती प्रशासनाला, ठेकेदाराला. तर या ठिकाणी जे आजूबाजूचे शेतकरी यांनी ब्लास्टिंग सुरू केलं, त्याच्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होतंय, त्यांच्या पिकांची हानी होते. त्याचप्रमाणे विहिरीचं जे पाणी आहे ते पाणी पडून जाईल. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की वो जेमतेम आमच्या विहिरीला आत्ता पाणी आलं ना, आमचं कुठेतरी आत्ता बागायत झालं ना, आम्हाला चांगले चांगले दिवस आत्ता आलेले आहेत. परंतु या रस्त्याचं काम झालंच पाहिजे, विकास झाला पाहिजे, परंतु तुम्ही खदान कुठे घेतली पाहिजे? काही निकष आहेत, काही नियम आहेत. या मेथी गावाने ग्रामसभेचा ठराव करून दिलेला आहे की आमच्या गावाला खदान नकोय, खडी क्रेशर पण नकोय, तर या गटामधून तुम्ही फक्त मुरुम वाहून घेऊन जाऊ शकतात. परंतु यांनी दडपशाही, प्रशासनाने पण या शेतकऱ्यांना दिशाभूल करणारी माहिती दिली आहे. तहसीलदार सांगतात की माझा काही रोल नाही, मी कधी परवानगी दिलेली नाही. मग त्याच्यानंतर या ठिकाणी 4 डंपर या शेतकऱ्यांनी पकडून दिले की हे कसं काय इथून खडी वाहताय, मुरुम वाहताय बुवा, जर यांना परवानगी नाही तर अशा वेळेस त्यांच्यावर कारवाई काय झाली काय नाही शेतकऱ्यांना काही माहीत नाही. अशा पद्धतीने प्रशासन शेतकऱ्यांवर दडपशाही, दबावतंत्र आणि आर्थिक लालूच देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतांचं नुकसान करते, या जमिनीचं नुकसान करते. म्हणून या प्रशासनाचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो आणि या शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी नाही, सक्रिय सहभाग या आंदोलनामध्ये शहाणाभाऊ सोनवणे राहतील.